मी आज एक स्पष्ट करतो काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना यांच्याविषयी ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत की आमच्यात मतभेद आहेत आमच्यामध्ये काहीतरी जागा वाटपावरून धुस्फूस आहे असं अजिबात नाही तिन्ही पक्षामध्ये जागा वाटपा संदर्भात अत्यंत चांगला समन्वय आणि समंजसपणा आहे तुम्ही वृत्तपत्रातल्या बातम्या आणि या काही लोक ज्या अफवा पसरवतात त्याच्यावर जाऊ नका अठ्ठेचाळीस जागा या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्या जागांचं वाटप जे आहे हे मेरिटनुसारच होईल आमचं सूत्र पहिल्यापासून आहे जिंकेल त्याची जागा आकडा वाढवायला जा जागा नाही हा नक्कीच आम्ही शिवसेनेची भूमिका वारंवार राहिलेली आहे की आम्ही तेवीस जागा लढत राहिलो तर जागावरती आम्ही लढणं गरजेचं आहे याच्यामध्ये काय कोणाला आक्षेप घेण्याचं कारण नाही चर्चा सुरू आहेत ना एखादी जागेवरती काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दावा आमच्यापेक्षा मजबूत असेल तर नक्कीच त्याचा विचार होऊ शकतो एखाद्या जागेवर आमचा दावा मजबूत असेल तर त्याच्यावर चर्चा होऊ शकते आता काल जो आपला प्रश्न आहे की काल वंचित बहुजन आघाडीशी आमची चर्चा सुरू आहे बाळासाहेब आंबेडकरांनी काही लोक त्यासाठी त्यांचे पक्षातले प्रमुख लोक चर्चेसाठी निफड केलेले आहेत स्वतः बाळासाहेब आंबेडकर संपर्कात आहेत काल राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंतराव पाटील जितेंद्र आव्हाड हे मातोश्रीवर आले होते आणि साधारण माननीय उद्योजित तिथे उपस्थित होते मी होतो शुभा देसाई होतो दोन अडीच तास आमच्यामध्ये अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये चर्चा झाली चर्चा जागा वाटपावरूनच झाली राष्ट्रवादी काँग्रेस कोणत्या जागा लढवू शकते हा त्यांची बलस्थानं नक्की कुठे आहेत त्याच्यावर चर्चा करायला काहीच हरकत नाही आणि ती चर्चा का झाली चर्चा उत्तम झाली त्याच्यातून एक ज्याला आपण दिशा असते स्पष्ट झाली की राष्ट्रवादी काँग्रेस ही कोणत्या जागांवर लढायला इच्छुक आहे अशा पद्धतीनं काँग्रेसची चर्चा होईल एकत्र चर्चा होईल ना तीन पक्ष एकत्रच आहेत वृत्तपत्रातल्या बातम्या ज्या येतात त्या अत्यंत चुकीच्या आहेत शिवसेना या महाराष्ट्रातला एक तळागाळात रुजलेला कायम वाद वादळ तुफान संकट पचवून झेलून उभा राहिलेला पक्ष आहे आणि आम्हाला आमची देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका